धर्म आणि अधर्माच्या युद्धभूमीवर उभा असलेला अर्जुन आता पूर्णपणे खचलेला आहे. शस्त्र खाली ठेवून अश्रूंनी डोळे भरून तो आपल्या जीवनातील कठीण क्षणी श्रीकृष्णांना शरण जातो. या ओव्यांमध्ये अर्जुन केवळ योद्धा राहत नाही, तो एक सामान्य मानव बनतो. इथूनच अर्जुनाचा विषाद हा पराकोटीला पोहोचतो आणि इथूनच भगवद्गीतेच्या दिव्य उपदेशाची खरी सुरुवात होते. चला तर मग ज्ञानेश्वरी अध्याय 1 मधील 87 ते 125 या भावस्पर्शी ओव्यांमध्ये प्रवेश करूया. ते वेळी तो संजय बोले, म्हणे पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रलयी पसरले वृतांत मुख. अर्थ, त्यावेळी संजय म्हणाला, ज्याप्रमाणे महाप्रलयाच्या वेळी काळाचे तोंड पसरलेले असते, त्याप्रमाणे पांडवाचे सैन्य खवळले. तैसे ते घनदाट उठावले एकवाट, जैसे उसळले काळकूट धरी कवन. सर्व पांडव सैन्य एकत्र जमून एका रोखाने सज्ज झाले, तेव्हा त्याला कोण अवतरणार? ज्याप्रमाणे कालकूट विष उसळलेले असते, त्याला कोण शमवणार? ना तरी वडवानळू साधुकला, प्रलय वाते पोखला, सागरू शोषून उधवला अंबरासी. किंवा वडवानल पेटून तो प्रलय वाताने भडकल्यावर ज्याप्रमाणे समुद्रातील पाण्याचे शोषण करून आकाशापर्यंत प्रदीप्त होतो. तैसे दळ दुर्धर नाना व्यूही परकर, अवगमले भयासुर तिये काळी. त्याप्रमाणे पांडवांचे भयंकर सैन्य नाना प्रकारच्या व्यूहरचनेने तयार केलेले असल्यामुळे त्यावेळी ते अतिशय बेसूर दिसले. ते पाहून या दुर्योधने अव्हेरेली कवने माने, जैसे न गणिजे पंचानने गजघंटाते. परंतु ज्याप्रमाणे सिंह हत्तीच्या कळपाला तुच्छ मानतो, त्याप्रमाणे दुर्योधनाने पांडवांचे ते सैन्य तुच्छ मानले.
मग द्रोणापासी आला, तया ते म्हणे हा देखिला, कैसा दळ भारू उचलला पांडवांचा. मग द्रोणाचार्याजवळ येऊन म्हणाला, पांडवांचे सैन्य कसे उसळले आहे पाहिले ना? गिरिदुर्ग जैसे चालते, तैसे विविध व्यूह संभावते, रचिले आथी बुद्धिमंते द्रुपद कुमरे. बुद्धिमान अशा द्रुपद पुत्र धृष्टद्युम्नाने त्या सैन्याची अशी चमत्कारिक रचना केली आहे की ते चालत्या डोंगरी किल्ल्याप्रमाणे दिसत आहेत. आणि कही असाधारण, जे शास्त्रांश्री प्रवीण, क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती. याशिवाय आणखी शस्त्रास्त्रात प्रवीण आणि क्षात्रधर्मामध्ये निपुण असे महान योद्धे आहेत. जे बळे प्रौढी पौरुषे भीमार्जुना सारिखे, ते सांगेन कौतुके प्रसंगेची. जे बलाने, योग्यतेने आणि पुरुषार्थाने भीमार्जुनासारखे आहेत, त्यांचे सहज प्रसंगानुसार मी वर्णन करीतो. ईथ युयुधानु सुभटू, आला असे विपराटू, महाथी श्रेष्ठू द्रुपद वीरू. या ठिकाणी महायोद्धा युयुधान, विराट राजा आणि श्रेष्ठ महारथी द्रुपद राजा हे आले आहेत. चेकितान धृष्टकेतू काशीराज वीर विक्रांतू, उत्तमौजा नृपनाथू शैब्य देख. चेकितान, धृष्टकेतू, पराक्रमी असा काशीराजा, नृपश्रेष्ठ उत्तमौजा आणि शैब्य राजा याचकडे पहा. हा कुंती भोज पाहे, इथ युधामन्यु आला आहे, आणि पुरुजितादि राय हे सकळ देखे. अर्थ, हा कुंती भोज पहा, इथे युधामन्यू आला आहे आणि पुरुजित इत्यादी सर्व राजेही आलेले आहेत. हा सुभद्रा हृदय नंदनु, जो अपूनवार्जुनु, तो अभिमन्यु म्हणे दुर्योधनु देखे द्रोण. दुर्योधन म्हणाला, हा पहा सुभद्रेच्या अंतकरणाला आल्हाद देणारा तिचा मुलगा, जो प्रति अर्जुनच असा अभिमन्यू आहे.
आणि कही द्रौपदी कुमार, ही सकळ ही महारथी वीर, मितीने निचे परी अपार मिनले असते. तसेच आणखी हे द्रौपदीचे पुत्र व सर्व ज्यांची गणती करता येत नाही असे अपरिमित वीर या ठिकाणी जमले आहेत. आता अमुच्या दळी नायक, जे रूढवीर सैनिक, हे प्रसंगे आईक सांगी जिजती. आता आमच्या सैन्यात प्रमुख असे महावीर कोण कोण आहेत ते या प्रसंगी सांगतो, ऐका. उद्देश एक दोन्ही, जाये जती बोलोनी, तुम्ही आधी करुनी मुख्य जे जे. आपण व इतर जे जे वीर आहेत त्यापैकी मुख्य मुख्यांची नावे सांगतो. हा भीष्म गंगानंदनो, जो प्रताप तेजस्वी भानू, रिपु गज पंचानू कर्ण वीरू. अर्थ, शौर्य व बलाने केवळ सूर्यच असे गंगानंदन भीष्माचार्य, शत्रुरूपी हत्तीला सिंहासारखा भासणारा असा हा पराक्रमी कर्ण. या एक एकाचे मनोव्यापारे, हे विश्व होय संहरे, हा कृपाचारू न पुरे एकलाची. या एकेकाच्या नुसते मनात आले तर या विश्वाचा संहार होईल. फार कशाला, हे एकटे कृपाचार्य या कृत्याला पुरे नाहीत का? एथ विकर्ण विदू आहे, हा अश्वत्थामा पैल पाहे, याचा आडधरू सदा वाहे कृतांतू मनी. हा इथे वीर विकर्ण आहे, तसाच तो पलीकडे अश्वत्थामा पहा. प्रत्यक्ष कृतांताला देखील त्याची भीती वाटते. समितिंजयो सोमदत्ती, जसे आणि काही बहुत आहाती, जयाची या बळामिती धाताही नेने. युद्धामध्ये सदैव विजयी असणारा हा सोमदत्ती भूरिश्रवा, त्याचप्रमाणे ज्याच्या शौर्याचा अंत प्रत्यक्ष ब्रह्मदेवालाही लागत नाही असे आणखीन कितीतरी वीर आहेत.
जे शस्त्रविद्या पारंगत मंत्रावतार मूर्त हो का जे अस्त्रजात येथुनी रूढ. जे शस्त्रविद्येत निपुण असून अस्त्रविद्येचे प्रत्यक्ष अवतारच आहेत. जणू काही यांच्यापासूनच जगामध्ये अस्त्रविद्या प्रसिद्धीस आली. अप्रतिम मल्ल जगी पुरता प्रतापो अंगी परी सर्व प्राणे मजची लागी आरईले असती. हे जरी अति बलवान आहेत व जगात यांच्या तोडीचे दुसरे योद्धे नाहीत, तरी त्यांनी जीवाभावाने मलाच अनुसरलेले आहे. पतिव्रतेचे हृदय जसे पती वाचुनी न स्पर्शे मी सर्वस्व या तैसे सुभटांसी. ज्याप्रमाणे पतिव्रतेचे मन पती वाचून दुसऱ्या ठिकाणी जात नाही, त्याप्रमाणे या वीरांना मी जीव की प्राण आहे. आमुचिया काजाचे निपाणे देखती आपुले जीवित थोकडे ऐसे निर्वधी चोखडे स्वामी भक्त. हे स्वामी भक्तीविषयी निस्सीम आहेत की आमच्या कामापुढे ते आपले प्राणही तुच्छ समजतात. झुंजती कुळकणी जाणती कळे कीर्तीस जिती हे बहु असो क्षात्रनीती येथोनिया. हे युद्ध कलेमध्ये निष्णांत असून सर्व कला आणि कीर्ती यांचे जीवन आहेत. फार काय सांगावे, यांच्यापासूनच क्षत्रियांचा धर्म प्रसिद्धीस आलेला आहे. ऐसे सर्वांपरी पुरते वीरदळी आमुते आता काय गणूया ते अपार हो. याप्रमाणे आमच्या सैन्यात सर्वतोपरी पराक्रमी असे अपार वीर आहेत. त्यांची किती म्हणून गणती करावी. वरी क्षत्रिया माझी श्रेष्ठू जो जगजेठी जगी सभुटू तया दळवेपणाचा पाटू भीष्मांसी पे. सर्व क्षत्रियांमध्ये श्रेष्ठ आणि जगातील योद्ध्यांमध्ये प्रतापी असे जे भीष्म, त्यांच्याकडे या सर्व सैन्यांचे अधिपत्य दिलेले आहे.
आता याचे निबळे गवसले, हे दुर्ग जैसे पन्नासिले, येणे पाडे थेकुले लोकत्रय. त्यांनी हे सर्व सैन्य अशा तऱ्हेने रचले आहे की जणू काही किल्लेच बांधलेले आहेत. त्यांच्या शौर्यापुढे त्रिभुवन देखील तुच्छ आहे. आधीच समुद्र पाही, तेथ दुवाडपणा कवना नाही, मग वडवानळू तैसे याही विरजा जैसा. समुद्र पाहता आधीच तो कुणाला दुस्तर नाही, मग त्याला वड वानलाने जसे साह्य करावे. ना तरी प्रळय वन्हे महावातू, या दोघा जैसा सांधातू, तैसा हा गंगासुतू सेनापती. किंवा प्रलयकालाच्या अग्नीला महावाताचे साह्य मिळावे व त्याचा संयोग व्हावा, तसे या आमच्या अफाट सैन्यास भीष्म सेनापती मिळालेले आहेत. आता येणेसी कवन भिडे, पांडव सैन्य किर थोकडे, परिवरचिलेनी पाडे दिसत असे. आता आमच्या सैन्यासमोर कोण युद्ध करेल? कारण आमच्या या सैन्यापुढे हे पांडव सैन्य अगदीच थोडे आहे, परंतु त्यांची रचना मात्र मोठी दिसते. वरी भीमसेनु बेथू, तो चाहला असे सेनानाथू, ऐसे बोलोनिया मातू सांडिली तेने. शिवाय त्यांचे सेनापतित्व दांडग्या भीमसेनाने स्वीकारलेले आहे. इतके बोलून दुर्योधन स्तब्ध राहिला. मग पुनरपि काय बोले, सकळ सैनिकांते म्हणाले, आता दळभार आपुलाले सरसे करा. मग पुन्हा सर्व सेनापतींना तो म्हणाला, आता आपापले सैन्य सज्ज करा. जया जिया अक्षोहिणी, तेने तिया आयनी, वरगन कवन कवनी महारथिया. ज्यांच्या ताब्यात सैन्यांच्या ज्या अक्षौहिणी आहेत त्यातील श्रेष्ठ महारथ्यांनी आपापल्या अक्षौहिणीपुढे जाऊन उभे राहावे. तेने तिया आवरिजे, भीष्मांतळी राहिजे, द्रोणांते मने पाहिजे तुम्ही सकळ. अर्थ, आणि त्यांनी त्या त्या अक्षौहिणी सांभाळून भीष्मांच्या आज्ञेत राहावे. नंतर तो द्रोणाचार्यांना म्हणाला, तुम्ही सर्व सैन्यांवर देखरेख ठेवावी.
हाची एकू रक्षावा, मै तैसा हा देखावा, गावदळ भारू आगवा, साचू आमुचा. आणि माझ्याप्रमाणे समजून भीष्माचे रक्षण करावे, कारण सर्व सैन्यांची भिस्त त्यांच्यावरच आहे. मी राजयाची या बोला, सेनापती संतोषला, मग तेने केला सिंहनादू. राजा दुर्योधनाच्या भाषणाने भीष्माचार्य संतुष्ट झाले. मग त्यांनी सिंहनाद केला. पुढील ओव्यांमध्ये श्रीकृष्णांचा उपदेश आपल्यासाठी मार्गदर्शक ठरणार आहे. चॅनेल जर आवडत असेल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.